India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी.
लोकसभा निवडणुकीअंतर्गत गत दीड महिन्याच्या सर्वपक्षीय प्रचार रणधुमाळीनंतर वीस मे रोजी होणाऱ्या कल्याण लोकसभा चोवीस मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर राणे यांच्यात थेट लढत होत असून त्याच अनुषंगाने
अंबरनाथचे कार्यसम्राट नगराध्यक्ष तथा काँक्रीट मॅन अशी ओळख असणारे सुनील वामन चौधरी यांच्या माध्यमातून तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल सुनील चौधरी यांच्या विशेष नियोजनाअंतर्गत तसेच युवा सेनेच्या
शेकडो कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदानासाठी
सुनील चौधरी यांच्या अंबरनाथ पूर्वेकडील जनसंपर्क कार्यालय परिसरात
स्थानिक मतदारांसाठी विविध ठिकाणी जास्तीत जास्त मतदारांकडून अधिकाधिक मतदान व्हावे या अनुषंगाने नियोजनात्मक बूथचे आयोजन करण्यात आले होते. तसेच
माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी
यांनी स्वतः मतदान करीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेल्या पवित्र अशा मतदानाच्या माध्यमातून लोकशाहीचा उत्सव साजरा करीत सदर महत्त्वपूर्ण अधिकाररूपी कर्तव्य पार पाडले. तसेच सर्व नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळेस केले. तसेच महाराष्ट्राचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणाऱ्या महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून गत दोन टर्म मधील करण्यात आलेल्या असंख्य विकास कामाच्या जोरावर जनता त्यांना महाराष्ट्रातच नव्हे तर देशात रेकॉर्ड ब्रेक अशा विक्रमी मताधिक्याने निवडून देईल असा ठाम विश्वास
अंबरनाथचे माजी कार्यसम्राट नगराध्यक्ष तथा काँक्रीट मॅन सुनील वामन चौधरी यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
मी मतदान केले, आपण मतदान करा. विकसित भारताचं श्रेष्ठ योगदान आपले मतदान, योग्य मतदान, श्रेष्ठ दान, योग्य मतदान.